खोपोली शहराच्या राजकारणातील खळबळजनक बातमी. राष्ट्रवादी पक्षाचे निलेश औटी नाराज असल्याची खबर. एकीकडे कर्जत खालापूर मतदारसंघातील राष्ट्रवादी पक्षाचे नेते व भावी आमदार म्हणून ओळखले जाणारे सुधाकर घारे यांनी दिनांक 25 ऑगस्ट रोजी आपल्या एका पदाधिकाऱ्यावर खालापूर पोलीस ठाण्यामध्ये खोट्या गुन्ह्या दाखलबाबत व अत्याचार संबंधित खालापूर पोलीस ठाण्याच्या आवारात ठिय्या आंदोलन करण्यात दिसून आले. तर दुसरीकडे खोपोलीमध्ये झालेल्या कालच्या संवाद मेळावा व पक्षप्रवेश सोहळ्यात कुठेतरी नाराजीचे सूर पाहण्यास मिळाले. ज्यांनी पक्षाच्या उतरत्या काळात पक्षाची धुरा सांभाळून पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी योगदान दिले, असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे निकटवर्तीय व रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर घारे यांचे अगदी जवळचे मित्र म्हणून ओळखले जाणारे सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक निलेश आवटी यांनी झालेल्या कार्यक्रमात कुठेतरी नाराजी असल्याचे पाहण्यास मिळाले. खोपोली शहरात झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात उपस्थित झालेले निलेश आवटी हे मध्यंतर कार्यक्रम सोडून निघून गेल्याने एकच खळबळ माजली. असे होताच त्या घटनेनंतर सुधाकर घारे यांनी स्वतः जाहीररित्या माफी मागून त्यांना यथोचित सन्मान करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत ते सभा सोडून गेले होते. एकीकडे पक्ष संघटना मजबूत होत असताना आपल्या जवळचे सहकारी जे प्रामाणिकपणे काम करत असतात ते निलेश आवटी नाराज असणे ही काही पक्ष संघटनेसाठी चांगली लक्षणे वाटत नाही. निलेश आवटी सभा सोडून बाहेर पडल्यानंतर लगेचच त्यांच्यासोबत असणारे त्यांचे सहकारी देखील सभा सोडून निघून गेले असल्याचे पाहण्यास मिळाले. पक्षात चालत असलेल्या मनमानी कारभारामुळे जर आपल्या हितचिंतक तथा सहकारी नाराज होत असेल तर यावर लवकरच अंमलबजावणी करून शिस्तप्रिय असलेले राष्ट्रवादी पक्ष पुन्हा शिस्तप्रिय कसा होईल याकडे पक्षातील प्रमुखांनी लक्ष देण्याचे काम आहे, असे अनेक कार्यकर्ते चर्चा करताना बोलत होते. निलेश आवटे एक उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांचा जनसंपर्क खूप दांडगा आहे. निलेश आवटी सोबत असणारे त्यांचे निकटवर्तीय आणि त्यांचे जवळचे मित्र निखिल ढोले आणि सुनील पुरी हे निलेश आवटीची भूमिका घेतील, त्यांच्यासोबत कायमस्वरूपी राहतील असे त्यांचे बोलणे आहे. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्यांनी त्यांचा संपर्क वाढवत पक्षासाठी काम करत असताना जर अशी काही घटना घडून जर ते पक्षातून बाहेर पडले तर ते पक्षासाठी चांगले नसेल, याबाबत खोपोली शहरात सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे.